युज्ड बायसिकल, वापरलेली सायकल, सेकंड हँड सायकल घ्यावी की घेऊ नये किंवा काही केसेसमध्ये ती आधी का घ्यावी नवीन सायकल घ्यायच्या, याच्या संदर्भातला हा व्हिडीओ आहे. नमस्कार, मी आनंद वांजपे, NoWorries सायकलच्या या सायकलिंग संदर्भात माहिती देणाऱ्या चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, नवीन सायकल घ्यायचं जर बजेट नसेल तर आपण बऱ्याच वेळेला यूज्ड किंवा सेकंड हँड सायकल घेत असतो. चांगली गोष्ट आहे, ती सायकल पुन्हा वापरात येते आणि दुसरा सायकलिस्ट ती वापरायला लागतो. हे सायकलच्या बाबतीमध्ये घडणारी चांगली गोष्ट आहे. परंतु ही यूज बायसिकल जी आपण घेतोय ती घेत असताना काय काळजी घ्यायला पाहिजे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. सगळ्यात पहिली गोष्ट, त्या सायकलचं बिल आहे का? ज्या मालकाकडनं तुम्ही सायकल घेताय त्या मालकाकडनं तुमच्याकडं त्याचं सायकलचं बिल येणं महत्त्वाचं आहे. जर बिल नसेल तर त्या मालकाचं अंडरटेकिंग असलं पाहिजे. जर अंडरटेकिंगही नसेल आणि जर तुम्ही कुठल्या दुकानात जाऊन जर ती सायकल घेत असाल तर त्या दुकानदाराचं तुम्हाला पत्र किंवा एक बिल स्वरूपात असं चिठ्ठी जरी एक मिळाली की बाबा सदरील सायकल त्याचा फ्रेम नंबर हा मी या या व्यक्तीला विकत आहे, हा पुरावा तुमच्याकडे पाहिजे. याच्यातनं हे सिद्ध होईल की तुम्ही चोरीची सायकल विकत घेतलेली नाही आहे. कारण चोरीच्या सायकल्स बाजारामध्ये अगदी 1 लाखाची सायकल तुम्हाला 10,000लाही मिळेल, 5,000लाही मिळेल, परंतु ती घेतल्यानंतर ज्या काही गोष्टींना तुम्हाला सामोरं जावं लागणार आहे त्या मी इथं वर्णन करू इच्छित नाही. तर ही काळजी सर्वप्रथम घ्या की तुम्ही घेताय तो सायकलचा सोर्स हा ऑथेंटिक आहे, हा विश्वासार्ह आहे. दुसरा मुद्दा, सायकल चेक करून घ्या. आता ही सायकल चेक कशी करून घ्यायची, तर तुम्ही एकदा ती चालवून बघू शकता, तुम्हाला ती हाईटला सूट होते का ते चेक करून बघू शकता आणि त्याचे काही पार्ट्सचे आवाज येत आहेत का हे चेक करून बघू शकता, त्या सायकलचं मुवमेंट चांगली आहे का हे बघून घेऊ शकता, त्याचे टायर चेक करून घेऊ शकता. कारण इम्पोर्टेड ज्या सायकल्स आहेत खास करून त्यांचे टायर जर वेअरआउट झालेले असतील तर तुम्हाला मोठा टायर नवीन टाकण्याचा भुर्दंड पडणार आहे. भारतामध्ये इम्पोर्टेड टायर्सवरती बंदी आहे, त्यामुळे ती टायर्स सध्या भारतामध्ये भयंकर महाग विकली जात आहेत. तर तो मोठा भुर्दंड तुम्हाला पडणार आहे. टायर आणि ट्यूब मिळत आहेत परंतु टायर मिळत नाहीत, तर टायरचा मोठा भुर्दंड पडणार आहे. तर तुम्ही ते टायर चेक करून घ्या, ते बघून नंतर मग त्या सायकलची किंमत ठरवा. सेकंड हँड सायकलची किंमत कशी ठरवावी याचा कुठलाही मापदंड नाही आहे, त्यामुळे तुम्ही आणि जो कोणी माणूस विकतोय त्याच्यावरती ते अवलंबून आहे. तर ती सायकल तुम्ही चेक करून घ्या, शक्य असेल तर मेकॅनिककडे जाऊन चेक करून घ्या. जर तुम्ही यूज सायकल घेत असाल तर तुम्हाला ती सायकल कुठे डॅमेज नाही आहे ना, तिचा काय ॲक्सिडेंट झालेला नाही आहे ना, खास करून फोर्क जर सायकलला असेल तर त्याला क्रॅक नाही आहे ना. आणि कार्बन बाईक तुम्हाला अतिशय बारीक बघून घ्यायला लागतील जर कार्बन फ्रेमच्या बाईक्स असतील तर, कारण कार्बन फ्रेमच्या बाईकला कुठेही छोटीशी जरी क्रॅक असली तरी ती क्रॅक ॲग्रिवेट होऊ शकते, ती मोठी होऊ शकते. त्यामुळं तुम्हाला ती काळजी घ्यायची आहे कार्बन बाईक घेताना खास करून, की ती सायकल तुम्ही अगदी डोळ्यात तेल घालून तपासून बघा. कुठेतरी चांगल्या ठिकाणी, एखाद्या विश्वासार्ह ठिकाणी जाऊन तुम्ही ती दुरुस्त करता येऊ शकते का, जर त्याला काही फॉल्ट असेल तर तेही चेक करून घ्या. कारण बऱ्याच वेळेला सायकलमध्ये फॉल्ट्स असतात आणि विक्रेता सांगतो असा असा फॉल्ट आहे, तो तुमचा तुम्ही दुरुस्त करून घ्या, परंतु मग तो पार्ट अवेलेबल आहे का, तो फॉल्ट रिपेअर होऊ शकतो का, या सगळ्या गोष्टी बघून घेणे गरजेचं आहे. हा दुसरा भाग झाला. आणि तिसरी आणि खूप महत्त्वाची गोष्ट, सेकंड हँड सायकल का घ्यावी हे मी याच्याकरता सांगतोय. खूप लोक महागड्या सायकल ज्या आहेत, खास करून रोड बाईक्स आहेत किंवा काय हायब्रिड MTB bikes आहेत, त्या त्यांना सूट होत आहे का नाही हे नंतर चेक करायला जातात. विकत घेतल्यानंतर समजतं की मी हे 2 लाख रुपये खर्च केले, 2.5 लाख रुपये खर्च केले आणि ही सायकल मला सूट होत नाहीये, मला नीट बसल्यानंतर कम्फर्ट वाटत नाहीये, शोल्डर पेन होतंय वगैरे वगैरे. ती बाईक फिट केलेली असली तरी सुद्धा बऱ्याच वेळेला या तक्रारी सायकलिस्टकडनं येत असतात महागड्या सायकल घेतल्यानंतर. तर त्याला एक छोटासा एक सोल्युशन मी इथं सांगायचा प्रयत्न करतोय, बघा पटलं तर. तुम्ही त्याच ब्रँडची त्याच साईजची सायकल एक सेकंड हँड विकत घ्या. जर सायकल तुमची 2.5-3 लाखाला मिळत असेल तर ती सायकल तुम्हाला बाजारामध्ये बऱ्यापैकी स्वस्तात सेकंड हँड मिळेल, की जी तुम्हाला लॉंग टर्म वापरायची नाहीये. तर ती सायकल तुम्ही आधी विकत घ्या सेकंड हँडमध्ये. ती सायकल एक 6-8 महिने वापरून बघा, किंवा अगदी 6-8 महिने नाही तर 3-4 महिने तरी वापरून बघा. सीझन सायकलिस्टला लगेच लक्षात येते ते आपल्याला सूट होतंय की नाही होतंय. तर 3 एक महिने तुम्ही ती सायकल वापरून बघा. जर तुम्हाला ती कम्फर्टेबल वाटली, ते साईज आणि हे सगळं जर तुमच्या बॉडीला सूट होतंय असं जर वाटलं तर मग तुम्ही त्या ब्रँडमधली त्या साईजची नवीन सायकल विकत घ्या आणि ही जुनी सायकल विकून टाका. थोडंफार त्याच्यामध्ये तुमचं नुकसान होऊ शकतं किंवा थोडीशी किंमत त्यापेक्षा कमी मिळू शकते, कधी जास्ती पण मिळते, कारण सेकंड हँड मार्केटमध्ये काहीही सांगता येत नाही. तर तुम्हाला जी तुम्ही नवीन महागडी सायकल घेताय ती घेण्यापूर्वी तुम्हाला पूर्ण कल्पना असेल की आपण कुठली सायकल घेतोय, तर ही काळजी नक्की घ्या. कारण एकदम 4 लाखाची 5 लाखाची सायकल घेऊन किंवा मग ती रेंटवरती मिळते का किंवा कुठल्या मित्राकडे आहे का, अशी जरा तुम्ही छानबीन करून मग ती नवीन सायकल घ्या. अदरवाईज तुम्हाला त्या मोठ्या सायकल नवीन विकत घेण्याचा किंवा महागड्या सायकल नवीन विकत घेण्याचा मोठा पश्चात्ताप होईल आणि त्या सायकल सहजासहजी महागड्या विकल्या जात नाहीत.
तुम्हाला आर्थिक नुकसान त्याच्यामध्ये होऊ शकतं आणि मानसिक फ्रस्ट्रेशन येऊ शकतं. त्यामुळे ही काळजी नक्की घ्या. जर तुम्हाला ती सायकल घ्यायची असेल तर त्याच्यातला सेकंड हँड व्हर्जन विकत घेऊन बघा. सेकंड हँड व्हर्जन जर विकत मिळत नसेल, तुम्ही परदेशी जर प्रवास करत असाल वारंवार, तर परदेशात कुठे तुम्हाला ती सायकल बघायला मिळते का किंवा चालवायला मिळते का, अशा ठिकाणी तुम्ही ट्राय करा आणि ती सायकल नक्की चालवून बघा. त्याच्याशिवाय सायकल घेऊ नका, कारण दुकानातनं एक चक्कर मारून येऊन छोटीशी तुम्हाला सायकल सूट होते का नाही हे कळत नाही. महागडी सायकल घेण्यापूर्वी तुम्हाला ती सायकल सूट होते का नाही हे चांगल्यापैकी सायकलिंग करूनच लक्षात येतं. मित्रांनो, हे काही ठळक मुद्दे होते सायकल सेकंड हँड घ्यावी की नाही घ्यावी या संदर्भातले आणि का घ्यावी याबद्दलचे. आता सेकंड हँड सायकल का घेऊ नये याच्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. एक तर सेकंड हँड सायकलमध्ये काय वॉरंटीचे इश्यू असतात, काही फॉल्ट्स निघू शकतात, काही वेळेला पार्ट्स मिळत नाहीत, कुठनं कुठनं सायकल चाललेल्या असतात, आपल्याला माहीत नसतं कोणाची का ओनरशिप आहे, त्यांनी कशी वापरलेली आहे, किती वापरलेली आहे. कारण आपल्या याला ना स्पीड मीटर आहे ना काय, त्याच्यावरती असं मेजर करण्यासारखं सायकलवरती काही नाहीच आहे. पण एक पार्ट तुम्ही नक्की चेन हा जो पार्ट आहे तो तुम्ही नक्की चेक करून घ्या. चेनचं गेज आहे, त्या चेनच्या गेजवरती चेन किती फाकली ते कळतं. या सर्व पार्ट भयंकर महाग आहेत. आता चेन जर तुम्हाला नवीन चांगल्या सायकलची टाकायला झाली तर 4,500 ते 5,000 रुपये तुम्हाला चांगल्या सायकलचा चेनचा खर्च आहे. तर चेनच्या गेजवरती ती चेन चेक करून घ्या. हे सर्व गोष्टी केल्यानंतर मग तुम्ही कुठली सायकल घ्यायची आहे आणि त्याला किती किंमत द्यायची हे ठरवा. मी काही ठळक गोष्टी इथे सांगितलेल्या आहेत. ज्यांना कोणाला सायकल सेकंड हँड घेऊ की नको किंवा कुठली घेऊ किंवा कुठली नको याच्याबद्दल शंका असतील तर त्यांनी कमेंट सेक्शनमध्ये विचारा. जर फोन करणार असाल तर कृपा करून क्लबची मेंबरशिप घ्या आणि मग मला फोन करा, कारण सर्वच लोकांचे फोन अटेंड करणं हे दरच वेळी शक्य होईल असं नाही. क्लब मेंबर करता एक वेगळी वेळ ठेवलेली आहे. त्या क्लब मेंबर्स करता मी त्यांच्या ज्या काही शंका आहेत सायकलिंगबद्दलच्या त्या सर्व सायकलिंगच्या शंकांमध्ये तिथे निरसन करून देतो आहे. आपण व्हिडीओ बघितलात त्याबद्दल धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा चॅनल दिवसेंदिवस आता वाढत चाललेला आहे, सायकलचं प्रमाणही वाढत चाललेलं आहे. सपोर्ट केल्याबद्दल धन्यवाद. भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन. सायकलचा मेंटेनन्स करायला ज्यावेळेला तुम्ही सायकल देता किंवा सायकलचं सर्व्हिसिंग याच्यात काय गोष्टी बघायला पाहिजे डोळ्यात तेल घालून, हे मी तुम्हाला सांगणार आहे. Stay tuned. Bye bye.